तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जातोय देवगिरी फोर्टला, घृष्णेश्वरला आणि वेरूळच्या लेण्यांना. वयात आम्ही सर्वजण निघालोय, सोबन दादा, सागर,
निघालोय इथून आता किती किलोमीटर काही माहिती नाही, अडीचशे पेट्रोल टाकून घेतलं आता.
दादू आणि मी. आता इथून किती किलोमीटर आहे सोबन दादा? एकशे पाच किलोमीटर आहे दौलताबाद.
एकशे पाच सांगतोय. आता आम्ही चाळीसगावकडून जातोय, चाळीसगाव रस्ता सोपा आहे.
चाळीस कन्नड घाटातून, कन्नड घाटातून कन्नड घाटातून निघतोय दादू, मी, सोपान दादा आणि सागर आहे.
कन्नड घाटातून.
आता गाडी आम्ही पेट्रोल पेट्रोल टाकून गाडी झाली रेडी, निघतो आम्ही आता.
पावसाचं वातावरण दिसतंय, पावसाचं ओलं होणार आहे आम्ही असं वाटतंय आम्हाला.
चला मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू ठेवा. होय, आता आम्ही कन्नड घाट ओळा, आता कन्नड घाटच्या पायथ्याशी आहे. आता कन्नड घाटवर चढायला सुरुवात करतो आता. तर आता आम्ही कन्नड घाटात पोचलोय. इथे म्हसोबाचं दर्शन घेतलं.
माझ्याकडे दाखवून तिकडे जाऊ.
काय सोबंदा?
सोपान दादाचा डीएडचा
चला देव भाऊ, गंगा
हा,
पेपर, सोपान
बाई ती बरी साधू चलता मला चला.
सोपान दादाचा डीएडचा पेपर आहे आज.
आता आम्ही निघतो. हा सोबंदा, पेपर कशाचा आहे? निघतो आम्ही आता पुढे. इथं म्हसोबाचं दर्शन घेतलं. हा कन्नड घाट आहे. व्ह्यू व्ह्यू बघा बाई. भाऊ आजारी आहे, भाऊ बरं वाटतंय का?
आता एकदम बरं वाटतंय बाहेर निघालायचं नावाने. कालपर्यंत उठल्या जात नव्हतं.
ऍडमिशन घेतलं आता कन्नडला, ऍडमिशन घेतलं ऍडमिशन घेतलं कन्नडमध्ये.
सोबत दादा ऍडमिशन घेतलं आम्ही कन्नड मध्ये.
गावाचं काम सोडलं म्हणजे वखटीचं.
गावातलं काम सोडून दिलं, आता वगैरे करायचं. चला मग भेटू आपण आता. सागर कारखाना आहे कन्नडचा.
तो काही देत नाही.
भाई आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो आणि नाश्ता वगैरे करून निघतो मग आम्ही. हा दौलताबादचा किल्ला. आता आम्ही verul घाट उतरलो. हा तो दौलताबादचा किल्ला आहे.
काय रे,
तिकीट पंचवीस रुपये तिकीट काढले.
तिकीट काढले आता.
चला इकडून चाल रे तुम्ही.
हा पाहू.
हो हो पाहुणे आलो मी.
पाहुणे आलो आलो
असं एक एक
प्रत्येकाकडे
हो
बिलकुल नाही.
भाभी चेंज लागस का नाही?
किल्ल्यात एंट्री झाली भाई आता आपली.
तो पाहिजे
तोफा आहे या सर्व.
इकडून
हा एवढा एकच किल्ला चांगला आहे यार इथं, बाकी जुन्या वस्तू चांगल्या आहे बाकीच्या. हम यहाँ है. हा शिवनेरी, छत्रपती शिवाजी महाराज का जन्मस्थल शिवनेरी किल्ला, जिल्हा Pune. Birth place of Chhatrapati Shivaji Maharaj, Shivneri fort. Nagarkhana main entrance, प्रकार खंदक, विजयदुर्ग खाडी. ही कोणती तोफ आहे?
शिलालेख त्यांच्यावरती उर्दूमध्ये. पण असं बघ बघितल्यावर असं वाटतं की आता केलेले बुवा, जुने नाही बुवा, हे. नवीन कोरलेले दिसत याच्यावर, वरच्या तोफावरती बी आहे.
हे आता कोरलेले आहे.
हम्म. बघ.
हे जुन्या काळातलं स्नान करण्याच्या विहिरी वाटतं. हम्म?
भारी रे.
हे जे दिसतंय ना, ती बारव म्हणता हिला. ही सरस्वती बारवचं त्यांनी माहिती दिलेली आपल्याला इथे. ही एक तीस बाय तीस बारा मीटरची एक सुंदर बारव आहे, जी दगडांनी घडून निर्माण केलेली आहे. बारवेच्या तळापर्यंत पोहोचण्याकरिता पायऱ्या तयार केलेल्या आहेत. पूर्वी एक जलाशय यात पाणी सोडले जात असो, परंतु आता केवळ भूमिगत झरे, इतर पावसाचे यात पाणी जमा होते. सरस्वती बारव या सरस्वती बारव.
चाललंय आता पहिला माहिती काढू त्याच्यावर.
हम्म थोडीफार माहिती का व ह्या मिनार आणि इकडे हत्ती तलाव आणि भारत माता मंदिर आहे. या किल्ल्यात टोटल चार बारव आहे, म्हणजे तलाव चार आहे. त्याच्यापैकी दोन किल्ल्याच्या आत आहे आणि दोन किल्ल्याच्या बाहेरच्या बाजूला आहे. हा हत्ती तलाव आहे, याच्यात तर काही पाणी नाही आता. आणि हे समोर जे दिसतंय हे भारत माता मंदिर आहे. माता मंदिरची यांनी माहिती दिलेली आहे. या मस्जिदीचे निर्माण कुतुबुद्दीन मुबारक खिलजी तेराशे अठरा इसवी सन. हे भारत माता मंदिर आणि स्ट्रक्चर लय जबरदस्त आहे, पण भारत माता मंदिर आहे ते.
ह्या इथे हे बीम आहे, इथे पण वर काहीतरी छत असेल तर तर हे बीम तुटलेले आहे, पण इथे दिसतंय प्रत्येक बीम एवढे. बाय बघ, हे जे बीम आहे ना सूरज, हे तुटलेले, प्रत्येक बीम तुटलेला आहे. बघ एका बीमला वेगळी डिझाईन, डिझाईन बघ कशी. हा चांद मिनार आहे, त्याचा इथं त्यांनी माहिती दिलेली आहे. हा उंच मिनार अल उद्दीन अहमद फारसी. इकडे आता हे तोप संग्रहालय आहे, कुतुब मिनार म्हणतोय, चांद मिनार आहे. चांद मिनारच्या समोरच तोप संग्रहालय.
देवगिरी.
तोप संग्रहालयामध्ये या वेगवेगळ्या प्रकारच्या तोफ आहेत. Open air cannon gallery. हा किल्ल्याचा मधला दरवाजा वाटता.
जेवण नाही रे.
मग पाणी प्यायचं पाणी.
पाणी प्यायचं बस.
हा मॅप आहे वाटतं ते किल्ल्याचा मॅप दिलेला आहे.
हा Location plan. Saraswati state Hathi house, Bharat Mata temple, Chand Minar, cannon gallery, Amta's drinking water, world. इथे ना आपण आता
आपण आता या स्पॉटला, you are here, या स्पॉटला आपण.
शाही अंधेरी डार्क पॅसेज. इथं काय करू आपण? सोपानदाला हरवून टाकू या पॅसेजमध्ये.
कलाकोट आहे हा, कलाकोट, कलाकोट कुठे?
इथं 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 ना सोपानदाला गायब करून देऊ आपण. इथं अंधेरी डार्क पॅसेजमध्ये गणेश टेम्पल.
अंधेरी डार्क पॅसेज मध्ये. भाई तुम्ही ब्लॉग कसा वाटला आम्हाला ते कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांग.
हा काळा कोटा दरवाजा इथला, हा काळा कोट दरवाजा आहे. काय तिथे
समजत नाही आठासारखा आकार दिले.
स्ट्रक्चर भारी पण आहे किल्ल्याचं. चिनी महल हा जो समोरचा दिसतोय ना, हा चिनी महल आहे. ही किल्ल्याची खंदक आहे. इकडे अंधेरी मार्ग, डार्क पॅसेज. कुठे हा डार्क पॅसेज? इकडे वाटतं डार्क पॅसेज आहे भाई, हा डार्क पॅसेज. अय चल ना मग इकडून डार्क पॅसेज. मी तर म्हणतोय त्यांचं काहीतरी स्टोअर करायचे रूम असतील.
काय अरे नाही रे, अरे बुलबुला यायलाच म्हणतात मग.
हां सिख मग काय?
बुलबुला या म्हणतो ना आपण शत्रूंना हे करण्यासाठी इथून वरून तेल टाकलं जायचं.
हां हां चकवा देण्यासाठी का?
हा तेल टाकलं जायचं, लवकर असं सापडायचं ना. आणि आपल्याला काही दिसत नाही समोरच्याला, तेव्हा इथून गरम तेल वगैरे
बरोबर बरोबर. हा बुलबुल ए भाई क्या है इसमें?
दगड वगैरे फेकायचे.
बरोबर, म्हणजे शत्रूला चकवा देण्यासाठी.
जागा माहिती राहायची हे बाय. आता पुढे काय समजणार आहे, म्हणजे कोणी जायची हिंमत करायचं नाही ना पुढे.
बरोबर.
हे बघ कसं आहे ते. आणि इथून वरती चढायचं पॅसेज आता असं सरळ. अरे तो खाली जातो रे रस्ता. आता नाही, अरे तो रस्ता खाली जातो रे. अरे इथं माझं इकडं
काहीच नाही तिकडे पुढे, काहीच नाही, दगड आहे फक्त बाय, काहीच नाही तिथे पुढे.
रस्ता इकडे येतात तू. मला माहिती आहे ना, रस्ता ते खाली घेऊन जातो बाय. पाय फिरून
जे आता आपण आलो ना तिथून, ते शत्रूला चकवा देण्यासाठी त्यांनी डबल डबल रस्ते केलेले होते. ही किल्ल्याची खंदक. तो कोणता मिनार आहे?
चार मिनार
नाही रे, चार मिनार नाही, काय आहे यार तू मिनार तू. गणेश मंदिरकडे जाण्याचा मार्ग, गणेश मंदिर आहे ना इथं.
दिले पाहिजे त्यांना.
तुमचेच दर्शन हे करावं कोणी.
प्रसाद देते. अरे अरे वल्ला आहे तो नंतर पाऊस शेंदूर लावला ना काल चतुर्थी होती ना माझ्या.
हा.
आता अर्ध्याच्या वर किल्ला चढला गेलाय का सागर? आपला किल्ला अर्ध्याच्या वर चढला गेलाय का?
हे काय आता ऊन नाही, हे काय लास्ट पॅसेज आता आपला. बस बस तिथं वर झाला एक रस्ता आहे आपला, तिथं चाललो वर आपण. खाली जाताना तेवढी तोप राहिली, तेवढी बघून घेऊ.
थकलो म्हणा आता, आता फार थकलो.
हम्म थकवा काढावा लागेल. हे जे दिसतंय ना त्याला बारादारी म्हणतात. बारादरी इथं दिलेलं आहे.
आपण किल्ल्यामध्ये
बाई नाही नाही येणाऱ्या पिढीसाठी भारी लिहिलं आहे काय. काय अजय, सचिन, काय आकांक्षा, योगेश.
हा
काय वाटतं सुरज तुला?
त्यांच्या आयडी टाकले पाहिजे होते एकदा, म्हणजे जेणेकरून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकलो असतो.
ही काय ही काय ही काय?
हा चला, ही I D लिहून घ्या तुम्ही.
ॲट the rate सेवा नर्सिंग कॉलेज ऑफिशियल बघा इन्स्टाची I D याची.
ही एक आहे अजून.
यांच्या आईवडिलांचे ते किल्ले, यांच्या बापाचे, यांच्या बापाच्या नावावरती यांचं आहे.
हां
कुठे लिहून ठेवलाय महाराष्ट्र चला सोपं तुला काही बोलायचं नाही ह्याच्यावरती.
चला चला,
सोबत
ते आपण खालून दाखवलं होतं ना बारादरी, हे ते बारादरी आहे. स्ट्रक्चर किती जबरदस्त आहे त्यांनी केलेलं. आणि हा व्ह्यू बारादरीचा. चल
वरती राहते ना इथं.
तिला वाटतं काहीतरी देतं. चल
चा चा उडी पकडू करा ना.
हे जे बारादरी ना पांढरा माल, आता याच्यावर आम्ही चाललोय ती एक तोफेवर, त्या तोफकडे जात आहे. इथे हे जनार्दन स्वामी मंदिर.
चला तसे खाली.
हा चल,
काही काम
हे मंदिर आहे का तिकडे आहे? गुफा आहे इथे, ही गुफासारखं आहे. हा इथंच आहे ते. हा जो हा सर्वात टॉपचा पॉईंट आहे किल्ल्याचा. आणि या किल्ल्याच्या टॉपच्या पॉईंटला दुर्गा तोफ आहे. ही तोफ दौलताबाद किल्ल्याच्या सर्वात उंचावर ठेवलेली आहे.
इथं
आसपासच्या मोकळ्या मैदानातून मैदानातून आणि डोंगर व दऱ्या येणाऱ्या शत्रू शत्रूंपासून लांबच लक्ष साधण्याकरिता या तो
उंच आणि मजबूत बुरुजावर ठेवले गेले होते. या तोफेच्या मध्यभागी असलेल्या केंद्रीय पक्षा
येतो का चढायचं रे?
वर खाली तसेच आवश्यकतेनुसार उजवीकडे डावीकडे सहज फिरवता येत असे. या तोफेची मारक क्षमता सामान्यतः जवळपास दोन किलोमीटर आहे आणि अधिकतम साडेतीन किलोमीटर मानले जाते. नळीचा आतील व्यास अठरा सेंटीमीटरचा आहे, तर संपूर्ण लांबी पाच पॉईंट ब्याऐंशी मीटर आहे. तसेच ही तोफ मित्र मिश्र धातू आणि बाह्य आवरणात आवरणापासून बनवली आहे.
बाह्य आवरणात
तोफेच्या मागील भागात सजावटी अलंकरण केलेले आहे. तसेच देवनागरी लिपीमध्ये श्री दुर्गे अंकित केले आहे. या तोफेची स्थिती किल्ल्याच्या सुरक्षिततेला मजबूत आणि सुदृढ आधार देत असावी.
काळा पहाड तोफ.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीराज की जय, भारत माता की जय, सत्य सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.
वखर बिकर येतो सोपन
भाऊ वकर आणतो का? ओ सोबंदा वकर आणतो का?
गड किल्ले संवर्धन वरती किल्ला बी दाखवून देतील. तुला एक असं व्हिडिओ टाकतो,
पंचधातू.
पंचधातूचं मिश्रण.
अरे आणलीच कशी असं नाही ही.
त्याला गंज आहे का काय आहे का काय काहीच नाही. तांब्याची कवर राहते त्याला, वरून तांबा तांबा राहतो.
मेंढा तोफ आहे ती.
पंचधातू असतं पूर्ण.
चालते तू सोपन दाखवतो.
तर आता आम्ही किल्ल्याच्या वरच्या भागापर्यंत जाऊन आलो. वरच्या टोप कोणती दुर्गा तोफ होती तिथं.
दुर्गा तोफ, त्याच्यानंतर मग ती होती ती
दुर्गा तोफ नंतर मेंढा तोफ होती.
आता डायरेक्ट खाली
आता किल्ला उतरला गेला आमचं, झालं, चढला गेलं, पाहिलं गेलं सर्व किल्ला. आता आम्ही इथून ब भद्रा मारुतीला जाऊ, khultabad ला, आणि तिथून कुठे जायचं आहे?
घृष्णेश्वर.
घृष्णेश्वर, आणि इथून नंतर verul. सूरज
चाल आता व्हिडिओ बंद कर.
माऊली राहून गेला.
बाई आपलं घृष्णेश्वरचं दर्शन झालं आता. आता इथं सागर गाणं म्हणतोय.
नाही, कोणता म्हणू म्हणा म्हणा.
आपलं घृष्णेश्वरचं दर्शन झालं आता. सुरज कोणतं गाणं म्हणतोय ते इथं?
सम पांडुरंगाचं म्हणा, कुठलं म्हणतो ते समजत नाही.
नाही नाही ते डम डम डमरू.
डम डम डमरूवाला गाणं आहे ते, बघू आपण बघता का जजमेंट.
हां ते आता सूरज इथे गाणं म्हणतोय. आपलं आता हे घृष्णेश्वरचं मंदिर आहे इथे, बारावं ज्योतिर्लिंग आहे, तिथलं आपलं दर्शन झालं आता चालू.
म्हणा ना म्हणा ना. अरे ते गाणं कुठलं आहे?
बाई
देव मी विचारतोय तुला, पांडुरंगाचं गाणं माहिती का तुला?
कोणतं?
हा डम डम डमरूवाला, डम डम डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. अरे डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा दर्शन आले तुला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. अरे डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळी भस्माचा टिळा, अरे तुझ्या कपाळी भस्माचा टिळा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, अरे तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला. भोळा महादेवा उघड तिसरा डोळा न दर्शन दे रे मला.
आपलं घृष्णेश्वरचं दर्शन झालं आता.
पैसे
आपल्या भाऊनी गाणं बी भारी म्हटलं तिथे.
हो, आता काय, आता पुढचा स्टॉप कुठे आहे सोपन दादा? सोपन दादा,
आता स्टॉप कुठला आहे पुढचा?
आपल्याला आज मुक्काम.
भाई आमचं देवगिरी नंतर देवगिरी झालं, त्याच्यानंतर भद्रा मारुतीला दर्शन घेतलं.
कालीमठ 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 काली.
आता त्या घाटात खिचडी बनवायची आम्हाला रात्री.
हा आता नंतर घृष्णेश्वर घेतलं. verul जायचं होतं पण आता वेळ होऊन गेलेला आहे.
आता आता काली कालीमठ.
मग verul आता कालीमठला जाऊन पाहू.
कालीमठ कालीमठ
आता इथे काय मंदिर आहे की इथे जाऊन येऊ अजून.
दोन घास पाचात खातो.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आमच्या भाऊचं भाऊचं गाणं कसं वाटलं ते पण नक्की कळवा.
नक्की कळवा. जय
तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलोय. आमचं सर्व फिरून झालंय, देवगिरी झालं, घृष्णेश्वर झालं, नंतर आपलं भद्रा मारुती झालं. verul करणार होतो पण आता टाईम होऊन गेलाय, मग त्याच्यामुळे काय verul केलं नाही आम्ही, निघालो आता. सोबत काय बोलायचं आहे का?
एकदम भारी परवा झाला. आता आम्ही घराकडे निघालोय.
घराकडे निघालो आता, पाऊस चालून गेलाय, निघतो आम्ही लवकर. आता साडेचार पाच होऊन गेलेले.
हो चालेल चालेल.
तोपर्यंत मुक्काम करतो.
चला मग, चला तुम्ही आता आपण घरी जाऊन भेटू आता. चला. अरे भाई आता आम्हाला आम्ही पावसात सापडून गेलेलो आहे, पाऊस चालून गेलेला आहे. आता आमची गाडी चालू आहे.
बोललोय म्हणा आता.
काय आम्ही हळूहळू चाललोय, काय चाळीसचा स्पीड आहे गाडीचा, फक्त बस हळूहळू जातोय एकदम. तर भाऊ आता आम्हाला जाता जाता सोपान दादा बोलला की आपल्याला जाता जाता कन्नडच्या पुढे थोडं एक कालीमठ नाव, तर आता तिथं कालिका माता कालिका माता देवीचं मंदिर आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, कालिका देवीचं मंदिर आहे. तर आता तिथे बघायला आलो तर दर्शन घेऊन घेऊ म्हटलं देवीचं.
तसं नाही रे, हो, इकडे आम्ही व्हिडिओ काढतो.
मस्त ना तर भावांनो, तो आपलं कालीमठचं बी दर्शन झालं. इथे काली मा कालिका मातेचं मंदिर आहे, त्याचं दर्शन वगैरे झालं. सूरज, निघायचं का मग आता?
बोल ना. निघायचं.
हां,
गाडी आता हवा बेकार लागून गेली, गरम हवा भेटते गाडी आता थेंब पडल्यावर.
गाडी डायरेक्ट गरम <laughs> वाफ मारत होती डायरेक्ट, इंजिन फुल तापून गेलेलं आहे. हे कालीमठ हा कालिका माता देवीचं मंदिर आहे. तर आम्ही निघतो आता, बघू काही एखादी स्थान असेल तर ठीक आहे. आता इथून चाळीसगाव कन्नड घाट, मग चाळीसगाव आणि मग तिथून घरी.
डायरेक्ट घराचं दर्शन घेऊ आता आम्ही घराचं.
आता तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू. थोडंफार काही कन्नड घाटात घेता आलं तर घेऊ, नाही तर पाऊस चालू होऊन गेलेला आहे. भेटू आता नंतर.